Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की भुवनेश्वरी आणि चारुहास दोघांचा वाद चाललेला असतो. चारुहास सर तिच्यावरती खूपच चिडलेले असतात. त्यावेळेस भुवनेश्वरी म्हणते की हे घर आमचं आहे, तुमचा मुलगा आमचा आहे आणि राहिला विषय तुमच्या सुनबाईंचा, तर त्यांनी स्वतःनी ह्या घराचे दरवाजे त्यांच्यासाठी बंद करून घेतलेले आहेत. तर इकडे अक्षरा तिच्या घरामध्ये तिच्या आईवडील आणि तिची बहीण असते. त्यावेळेस ती तिच्या बाबांना म्हणत असते की बाबा, माझा विश्वास ठेवा की अधिपती असते ना, तर त्यावेळेस अक्षराला पुढे तिचे बाबा काहीही बोलून देत नाहीत. ते म्हणतात की आता त्या सूर्यवंशींच्या घरात परत तू जायचं नाही आणि त्यांचं इथे नावही काढायचं नाही. ते खूपच रागामध्ये तिला बोलत असतात. त्यावेळेस अक्षरा मात्र शांतपणे त्यांच्याकडे पाहत असते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तरी भुवनेश्वरी मात्र खूपच तिला ॲटिट्यूडमध्ये त्या चारुहास सरांसोबत बोलत असते असं आपल्याला पाहायला भेटतं. तिला या सगळ्याचा खूपच आनंद झालेला असतो. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.